Hello, good morning students and my dear friends. बघा मित्रांनो, आजचा जो आपला क्लास आहे तो आहे प्रेरणादायी वर्ग. प्रेरणा म्हणजे काय सर? इम्प्रेशन, बरोबर आहे. पण या ठिकाणी बघा, प्रेरणादायी वर्ग म्हणजे आहे इन्स्पिरेशनल प्लस मोटिवेशनल. पहा, आता या ठिकाणी सर प्रेरणा कशी घ्यावं? आता बघा, मी लहान होतो का नाही, I was impressed by my English teacher Raut sir. पहा, मी प्रेरित कधी झालो मित्रांनो? मी प्रेरित जेव्हा पाचवीला होतो का, तेव्हा माझे इंग्रजीचे सर होते राऊत सर. त्यांच्या विचारातून, त्यांच्या शिकवण्यातून मी प्रेरित झालो. त्यांच्याकडे बघितलं, सर आम्हाला म्हणायचे, कोणाकोणाला इंग्रजी बोलावं वाटत सर? सर मी हात उठला, "Sir, I want speak English." मग तेव्हापासून आपल्या मनामध्ये प्रेरणा, माझ्या मनामध्ये प्रेरणा निर्माण झाली आणि मी ठरवलं की मी पुढे होऊन मी पण दुसऱ्याला इंग्रजी शिकवण्याचा प्रयत्न करेन आणि ते खरंच झालं. पहा, आपल्या मनामध्ये एखादी प्रेरणा असेल ना, तर आपण त्यांच्या विचारातून आपण पुढे पुढे जात असतो. एखाद्यानं कृती केली चांगली, तर त्या चांगल्या कृतीचा अवलंब करा. बघा, आता बघा, या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून मला प्रेरणा मिळते. आता बघा, आपल्याला एखादं ध्येय गाठत असताना मित्रांनो, आपल्या समोर कोणाचं तरी असं चित्र उभं राहिलं पाहिजे की त्या महापुरुषांनी काय केलेलं आहे. बघा, इथं काय लिहिलं मी? I am impressed. पहा, I am impressed by thoughts of Doctor Babasaheb Ambedkar. म्हणजे काय, तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रेरित झालेलो आहे. आता पहा, दुसरी गोष्ट पहा, अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडण्यापेक्षा, पहा, अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडण्यापेक्षा आधुनिक तंत्रज्ञानातून न्हावून जाऊया किंवा न्हावून निघूया. पहा बरं मित्रांनो, काय सांगतं हे? It is most important words. पहा, हे आपल्या आता हे जग आहे ना, हे आधुनिक आहे आणि आधुनिक जगामध्ये आता तुम्ही जे आता व्हिडिओ बघत आहात, तुमच्याकडे कमीत कमी 10,000 पासून ते 1 लाखापर्यंत मोबाईल असेल, बरोबर आहे. पण त्याचा उपयोग आपल्याला कुठं करायचा आहे? त्याचा उपयोग आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ इंग्रजीचे बघण्यासाठी करायचा आहे. म्हणून काय होईल, त्या विचारामधून म्हणजे त्या व्हिडिओमधून तुमचं नक्की आयुष्य बदलून जाईल. आता जे जे माझे विद्यार्थी सबस्क्राईबर आहेत ना, आता ते माझा व्हिडिओ बघत असतील, पण त्या इंग्रजीच्या ज्ञानाबरोबरच मी तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतो. आता इथं बघा, याचा अर्थ काय होतोय? रॅदर दॅन वॉवलिंग, पहा, rather than wallowing in the darkness, पहा, of ignorance, Let's embrace modern technology. आपल्याला मॉडर्न म्हणजे जे काही नवीन येते का नाही, आधुनिक तंत्रज्ञान, त्याचा आपल्याला अवलंब करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला त्यातून शिकायचं आहे. पुढची गोष्ट पहा, शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली आहे. पहा, तुम्ही जर शिक्षण नाही घेतलं ना मित्रांनो, तर काय करणार? मग आपल्याला लागतं पहा मजुरीचं काम, हमालीचं काम करणं. नाही शिकले तर. आता प्रत्येकाला तर कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला सारखी बुद्धी नसतेच, पण आपल्याकडे जे काही साधन समृद्ध हे आहे ना, जे काही साधनात त्यांचा आपण योग्य उपयोग केला पाहिजे. आपल्याकडे गाडी आहे, मोबाईल आहे, आता तुमच्या हातात मोबाईल आहे, गाडी आहे, पण तुम्ही काय करता, उपयोग शिक्षणासाठी द्या, बरोबर. खेळा खेळा, पण शिक्षण आनंदातून शिक्षण घ्यायचं आहे. पहा, म्हणजे काय, Education is the key of success. शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली आहे. अगोदर शिक्षण घ्या, नंतर तुमचे बिझनेस करा. पहा, पुढे पहा, तुम्ही नेहमीच शिक्षण घेण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. जे जे काही नवीन आहे ना मित्रांनो, ते शिकण्याचा प्रयत्न करा. आता पहा, मी काय करतो, आता मी लहान होतो ना, तर लहान असताना माझ्याकडे सायकल होती. काय होती? सायकल. मी काय करायचं, एकदा सायकल पंक्चर झाली आणि पंक्चर झाल्यावर मी गेलो त्या दुकानावर. दुकानावर गेल्यावर त्या माणसानं कसं सायकलचा टायर काढलं, ट्यूब कसा बाहेर काढला, त्याचा पंक्चर कसा चेक केला पाण्यात बुडवून तो ट्यूब, मी त्याचं निरीक्षण केलं. मग नंतर काय झालं की पप्पाने मला त्यावेळेस 5 रुपये दिले होते. तर मी त्या 5 रुपयामध्येच, मी लहान असताना पाचवी सहावीला असेल, मग त्याच 5 रुपयामध्ये काय केलं, एक सोल्युशन आणलं आणि तुटलेला एक रबर असते ना, ते आणलं, त्याला असं दगडानं घासलं आणि ते सोल्युशन अगोदर काय केलं की टायर खोलला, ट्यूब खोलला आणि ते चेक केला हवा मारून. पंप तर माझ्या घरी नव्हता, मी शेजारीपासून आणला पंप. म्हणजे पहा, आपल्याला शिक्षण, आता शिक्षण म्हणजे हे चाल नाही, मराठी इंग्रजी भाषा तर आपण शिकतोच, पण त्याचबरोबर आपल्याला कार्य अनुभव म्हणजे काय, एखादं आपण कोणतंही काम घ्या ना, कोणतंही काम घ्या हो, साधी गोष्ट तुम्हाला, घरामधला लाईट शॉर्ट झाला तर लाईट बसवायची सुद्धा बऱ्याच मुलांना माहित नाही. ते करत राहायचं आपल्याला. नाही केलं ना मित्रांनो, काय खरं नाही. आता माझ्या एकदा काय झालं घरी, शाळेमध्ये कॅम्प्युटर खराब झालं आणि नंतर एका दिवशी काय झालं, ते हे आलं आपलं मेकॅनिक आलं कॅम्प्युटरचा. त्यानं काय केलं, ते आपलं खोललं कॅम्प्युटर आणि त्यामधलं मदर बोर्ड काढला, असं एवढी किट असते ना, ती काढली आणि मी पाहिलो आणि त्यानं काय केलं, असं घासली, साफ केली, पुन्हा बसली, झालं कॅम्प्युटर चालू. पुन्हा असंच एक वर्षाने काय झालं की पुन्हा ते बंद पडलं. मी पुन्हा काय केलं, हातानं ते स्क्रू ड्रायव्हर आणली, पुन्हा खोललं, पुन्हा साफ केली, पुन्हा बसली, पुन्हा चालू झाली. म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपल्याला पैसे खर्च करायची गरज नाही, कोणाच्या पाया पडायची गरज नाही, आपण शिकायचं आहे. एखादी गोष्ट कोणी करत असताना नवीन नवीन गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. काही पण असू देव, घरामधलं साधा गॅस असते ना, गॅस, तर गॅस एखादा नट ढिला झाला तर हवा येते ना, मग त्यावेळेस आपण पकड घ्यायची, पाना घ्यायची, थोडा प्रयत्न करायचा आहे. पहा, आपण अशा प्रकारे शिकलंच पाहिजे. आणि तुम्ही नेहमी शिक्षण घेण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. काही पण असू द्या हो, बघत बघत शिकतो आपण, चलत चलत शिकतो. You should always strive to get education. म्हणजेच तुम्ही नेहमीच शिक्षण घेण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. पुढे पहा, शिक्षणामुळे काय होते मुलांनो? शिक्षणामुळे मन, बुद्धी आणि शरीराचा विकास होतो. शिक्षण घेतलं ना, आपलं मन फ्रेश होते, बुद्धी तल्लख होती आणि शरीर सुद्धा स्ट्रॉंग होते. सर, शरीर व्यायाम केले होते, व्यायाम तर कराच, पण आपली जर बुद्धी, शिक्षण आपल्या मनामध्ये जर काही आयडिया असतील ना, आपण शिक्षण घेतलेलं असेल तर आपलं शरीर सुद्धा त्याबरोबर आपली हे करते, आपली प्रगती करत असते. आणि एखाद्या मुलाला काही नाही गेलं ना, त्यानं किती जेवण कुणाला शाळेत नुसतं बघते असं टुकून, त्याला काय येत नाही मग ते काय करणार, मला काय, मग त्याचं शरीर आहे ना ते कमकुवत होते. म्हणून आपण काय केलं पाहिजे की माणसाने शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षणामुळे एज्युकेशन डेव्हलप्स the mind. पहा, education develops the mind, intellect and body of a person. पहा काय, शिक्षणामुळे मन, बुद्धी आणि शरीराचा विकास होतो, हे लक्षात ठेवा. पहा, अशा प्रकारे मित्रांनो आजचा जो मोटिवेशनल क्लास आहे ना, ज्यांना ज्यांना आवडत असेल त्यांनी त्याचा आत्मसात करा आणि आपल्या जीवनाला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करा. Thank you for watching. धन्यवाद.